चांगला आशीर्वाद द्या, लवकर लग्न होऊ दे.
लवकर लग्न होऊ दे, मुलं बाळ होऊ दे.
हां.
मागे आपल्या लक्षात नाही आलं, तो मंदाची बहीण वारली नाही का, त्या आपली ओळख न त्यांनी लग्न केलं, पासष्ट त्रेसष्ट वय होतं त्याचं.
हां. अरे वा सुनीता.
नमस्कार, मी Sunita Patil, Sunita's Vlogs and Stories तुमचं सहर्ष स्वागत करते. आज अक्षय तृतीया, साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त. मी सध्या माझ्या घरी नाही आहे, परंतु मी जिथे आहे ते सुद्धा माझंच घर आहे. त्याच्यामुळे आईबाबांचे आशीर्वाद आणि देवाचे आशीर्वाद, त्यांची कृपा ही सदैव माझ्या पाठीशी आहे, हे मी सगळ्यांना नेहमीच सांगत असते. तुम्हीसुद्धा देवदर्शन घ्या, आशीर्वाद घ्या. एक सेकंड, तुम्हालाही दाखवते. हे आपल्या घरातलं मंदिर आहे, हे बघा. आणि अक्षय तृतीया निमित्त असं कलश इथे मावशींनी ठेवलेला आहे. मोबाईलमध्ये <laughs> काहीतरी बघत आहेत बाबा, इकडे टी व्ही बघत आहेत. त्यांचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही जेवत आहोत. मॅचमध्ये मला अजिबात इंटरेस्ट नाही. तुम्ही बघा, नी बघा काय केलेलं आहे.
ए मावशीने नाही, मी केलंय.
अहो दोन पुरणपोळ्याच लाटल्या ना फक्त, पण बाकीचं तर मावशीनेच केलं होतं ना.
तीन तीन पुरणपोळ्या लाटला आणि आमरस मी बनवला.
तुम्ही बघा, पुरणपोळ्या ह्या दोन माधुरीताईंनी लाटल्या, कारण मावशींनी पुरण आणि कणिक ठेवून दिलेली होती. ही येळवण्याची आमटी आहे, हे आमरस, हा आमरस मात्र माधुरीताईंनी केला. ही भजीसुद्धा मावशींनी बनवलेली आहे. तर या वयामध्ये सण वार रीती रिवाज यांच्याकडनं शिकावे, म्हणजे मावशीकडून, समजलं का? हां, तर तुम्ही सुद्धा खायला या पुरणपोळी, आमरस आणि कटाची आमटी, पापड, कुरडई आणि भजी.
भात पण.
हो, भात आहे पण तो आतमध्ये ठेवला आहे. सो यम्मी यम्मी जेवण जेवायला या सगळ्यांनी. नेहमीप्रमाणे स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची आणि इतरांची काळजी घ्या. आईवडिलांची सेवा करा, दीनदुबळ्यांना मदत करा, मुक्या प्राण्यांवर प्रेम करा, त्यांना खाऊ पिऊ घाला. जमत नसेल तर निदान मारू तरी नका. जय हिंद, जय भारत.